जम्मू काश्मीरच्या pahalgamमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी केंद्र सरकारनं एक सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. या हल्ल्यात 26 भारतीयांचा जीव गेला. हा हल्ला आणि त्यानंतर घेण्यात येणारे महत्वाचे निर्णय या आणि अशा महत्वाच्या विषयावरची ही सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली होती. दरम्यान या सर्वपक्षीय बैठकीला ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार उपस्थितच राहिले नाहीत, ज्यामुळे आता राजकीय वर्तुळात बरीच चर्चा होऊ लागली आहे. सरकारनं हल्ल्यानंतर काही कठोर आणि मोठे निर्णय घेतले आणि या घेतलेल्या उपाययोजनांची माहिती देण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली होती. आणि एवढ्या महत्वाची बैठक असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या खासदारांनी दांडी मारली आहे. संजय राऊत हे त्यावेळी दिल्लीला होते आणि त्यांनी अरविंद सावंत सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं होतं, पण या दोघांचीही या बैठकीला उपस्थिती नव्हती. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं असं का केलं? तसेच या प्रकारामुळे शिंदे शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी सुद्धा मोठी टीका केली आहे, ती कोणती? या आणि अशा महत्वाच्या मुद्द्यावर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. जम्मू काश्मीरच्या pahalgamमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर आपल्यातील प्रत्येकाच्या मनात अजूनही राग आहे. या हल्ल्याविरुद्ध केंद्र सरकारनं सुद्धा काही महत्वाचे निर्णय घेत कठोर पावले उचलली आहेत आणि सरकारनं या हल्ल्यानंतर घेतलेल्या उपाययोजनांची माहिती देण्यासाठी 24 एप्रिलला एक महत्वाची सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. पण या बैठकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते सहभागीच झाले नाहीत, ज्यामुळे आता राजकीय वर्तुळात खूप चर्चा रंगू लागल्यात. पण आता याबाबत स्वतः ठाकरेच्या शिवसेनेच्या नेत्यानं स्पष्टीकरण दिलंय. संजय राऊत आणि अरविंद सावंत हे दोन्हीही सभागृह नेते पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटीच्या दौऱ्यानिमित्त बाहेर असल्यानं बैठकीला हजर राहू शकले नाहीत, असे खासदार अरविंद सावंत यांच्याकडून सांगण्यात आलंय. तसेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकीला उपस्थित राहण्यासाठी विनंती केली होती, मात्र ही विनंती नाकारत बैठकीनंतर यावर विस्तृत चर्चा करण्याचं सरकारकडून स्पष्टीकरण दिलं असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. खासदार अरविंद सावंत नेमकं काय म्हणाले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा जाणून घेऊयात. मला काल म्हणजे 24 एप्रिलला सकाळी 8:30 वाजता सर्वपक्षीय बैठक केंद्र सरकारनं बोलवली आहे असा निरोप किरण रिजिजू यांच्याकडून आला. त्यांनी फोन केला होता. त्यांना मी सांगितलं की मी बाहेरगावी लोकसभेच्या ज्या आमच्या स्टँडिंग कमिटी असतात त्यांच्या दौऱ्यावर आहे आणि सध्या ज्या ठिकाणी आहे तिथून पोहोचणं कठीण आहे. त्यानंतर त्यांनी संजय राऊत यांना सांगा म्हणून बोलले, पण संजय राऊत सुद्धा याच पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटीच्या कामानिमित्त बाहेर आहेत. त्यावेळी आम्ही दुसऱ्या कोणत्या खासदाराला या बैठकीला आमच्याकडून पाठवू का असं विचारलं असता त्यावेळी त्यांनी सांगितलं की दोन्ही सभागृहाचा नेता किंवा तुमच्या पक्षाचे नेते या बैठकीला आले पाहिजेत. यानंतर अरविंद सावंत यांनी किरण रिजिजू यांना पत्र आणि मेसेज सुद्धा केला. त्यामध्ये गोपनीय व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आम्ही या बैठकीला उपस्थित राहू शकतो का असं विचारलं, पण त्यावर किरण रिजिजू यांनी या बैठकीनंतर यावर सविस्तर बोलेल असं सांगितलं.
एवढंच नाही तर शिवसेना अजूनही काही लोकांनी ओळखली नाही आणि काही लोकांना याचे राजकारण करायचं आहे. आम्ही अंगावर खेळणारे लोक आहोत, अंगावरून झटकणारे नाहीत, असे घाणेरडे आरोप करत त्यांनी त्यावरून राजकारण करणं हे चुकीचं आहे. वस्तुस्थिती कळावी म्हणून ही माहिती दिली. केंद्र सरकार जी काही पावलं या सगळ्या घटनेनंतर उचलेल त्याला आमचा पूर्णपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पाठिंबा असेल. आम्ही काही प्रश्न सुरक्षित संदर्भात उपस्थित केले आहेत, असंही खासदार अरविंद सावंत म्हणाले आहेत. दरम्यान आता राष्ट्रीय संकटात ठाकरे परिवार परदेशात सुट्ट्या एन्जॉय करतोय अशी घणाघाती टीका शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. बाळासाहेब भवन येथे पत्रकार परिषदेत आयोजित केली होती आणि त्यावेळी त्यांनी हे भाष्य केलंय. मराठी अस्मिता महाराष्ट्र हिताची भाषा करणारे का नाही परदेश दौरा सोडून आले असा टोला त्यांनी उबाठाला लगावलाय. एकनाथ शिंदे श्रीनगरमध्ये मदतीसाठी गेले, तुमच्या नेत्यांसारखे युरोपात थंड हवेच्या ठिकाणी नाही गेले, अशी टीका खासदार म्हस्के यांनी केली आहे. श्रीनगरमध्ये मदतीची वाट पाहणाऱ्या मराठी पर्यटकांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तेथे पोहोचले, तर तुम्हाला मिरच्या का लागल्या? तेथील पर्यटकांसाठी तुम्ही पाण्याची बाटली तरी पाठवलीत का, असा सवाल सुद्धा खासदार म्हस्के यांनी संजय राऊत यांना केलाय. आता यालाही संजय राऊत उत्तर देतील यात काही शंका नाही, पण मुळात प्रश्न असा आहे की एवढी मोठी घटना घडली असताना, लोकांचे जीव गेले असताना, भारतीय दुःखात असताना या विषयाला सोडून आणखीन कोणती गोष्ट महत्वाची असणार आहे? स्वतः पंतप्रधान मोदी परदेश दौरा सोडून मायदेशात आले, अमित शहा पहलगाममध्ये पोहोचले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगरला पोहोचले, पण उद्धव ठाकरे गटाचे नेते एवढे व्यस्त होते की या गोष्टीपेक्षा सुद्धा महत्वाची कामं त्यांची होती. दुसरी गोष्ट, बैठक होण्याआधी संजय राऊत ऑन कॅमेरा म्हणाले होते की अरविंद सावंत बैठकीला हजर राहणार, मग अचानक अपरिहार्य कारण असं कोणतं आलं? आणि संपूर्ण भारतासाठी सध्या महत्वाचा विषय कोणता आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे या सगळ्यात पार्टीचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे कुठे आहेत? त्यांचं यावर काहीच म्हणणं नाही. त्यामुळे मग जसं म्हस्के म्हणाले की या कृतीतून उबाठा खासदारांचा खोटा चेहरा समोर आला, हे तुम्हाला सुद्धा पटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.